Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. डोंबिवली पूर्वेतील जुने आयरे रोडवरील मल्हार बंगल्याजवळ रस्त्याचं काम चालू असल्याने पाण्याची पाईपलाईन फुटली आणि मोठे कारंजे आले आणि हजारो लिटर पाणी वाया गेले. मात्र स्थानिक रहिवाशांनी प्रणव केने यांनी जागृती दाखवत अधिकारी यांना फोन करून सदर लाईनचे काम करण्यास सांगितले. कसारा घाट ते मनमाड दरम्यान नवीन रेल्वे ट्रॅक टाकला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. मध्य रेल्वेने याबाबत प्राथमिक आराखडा तयार केलाय. 140 किलोमीटरच्या मार्गावर समांतर रेल्वे ट्रॅक टाकला जाणार असून सुमारे 4000 कोटींचा प्राथमिक आराखडा तयार करण्यात आला आहे. नवीन रेल्वे लाईनमुळे वेळेची आणि इंधनाची बचत होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. याबाबत रेल्वे मंत्रालय पुढे काय निर्णय घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा आणि वाद काही नवे नाही. काही दिवसांपूर्वीच कुणाल कामरानं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर विडंबनात्मक गाणं गायलं आणि वादाच्या भोवऱ्यात अडकला. शिवसैनिकांचा संताप, तोडफोड, शिवीगाळ सर्व काही कुणालच्या वाट्याला आलं, पण तरीसुद्धा कुणाल कामरा झुकला नाही. एकनाथ शिंदेंची माफी मागण्यासाठी अल्टिमेटम मिळूनही त्यानं माफी मागण्यास स्पष्ट नकार दिला. तेव्हापासून कुणाल पोलीस चौकशी, कोर्टाच्या फेऱ्या यामध्ये अडकला. अशातच या प्रकरणी चर्चेत असताना आता कुणाल कामरा आणखी एका गोष्टीमुळे पुन्हा चर्चेत आला. ST महामंडळाची एकीकडे आर्थिक कोंडी सुरू असल्याने ST कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी असताना आता ST महामंडळाचे अध्यक्ष म्हणून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन केंद्रीय अधिनियमान्वये तयार केलेल्या नियम व आदेशानुसार ही नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिरिक्त मुख्य सचिव संजय सेठी यांची नियुक्ती ST महामंडळाच्या अध्यक्षपदावर केली होती. त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचवल्या होत्या. मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे फक्त नावापुरतंच परिवहन खातं राहणार अशी चर्चा जोर धरू लागली होती. नंतर मुख्यमंत्र्यांनी ST महामंडळाच्या अध्यक्षपदाचा निर्णय मागे घेतला होता. आता ST महामंडळावर अधिकृतपणे परिवहन मंत्री प्रताप सरनाईकच राहणार असल्याचा शिक्कामोर्तब झालाय.
राज्यात उन्हाचा चटका प्रचंड वाढला असून राज्यातील धरणाचा साठा झपाट्याने कमी होत आहे. आतापासूनच राज्याच्या अनेक भागांना पाणी टंचाईला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्राच्या लघु, मध्यम आणि मोठ्या धरणातील पाणी साठा आता सरासरी 42.46% एवढा राहिला आहे. जलसंपदा विभागाच्या आकडेवारीनुसार राज्यात सर्वात कमी जलसाठा सध्या पुणे विभागात असून लहान मोठ्या सर्व धरणांमध्ये 38.41 पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. विशेष म्हणजे मराठवाड्यापेक्षाही हा पाणीसाठा कमी असल्याने चिंता व्यक्त केली जाते. मराठवाड्यातही सध्या 42.35% जलसाठा राहिला आहे. पावसाळा सुरू होण्यास अजून जवळपास 2.5 महिने शिल्लक असल्याने पाण्याचा काटकसरीने वापर करण्यास आता सुरुवात झाली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुणे जिल्ह्याच्या भोर तालुक्यातील श्री क्षेत्र बनेश्वर येथील रस्त्याच्या मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाल्याचं चित्र आहे. या रस्त्यासाठी काल खासदार सुप्रिया सुळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत भर उन्हात उपोषण केलं. 5 वाजेच्या सुमारास सुळेंचं हे उपोषण मागे घेण्यात आलं. यावरून पुण्यात असताना उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी नाव न घेता सुप्रिया सुळे यांना टोला लगावलाय. सुप्रिया सुळे यांना 5 कोटींचा खासदार निधी मिळतो. रस्ता करायचा म्हटलं तर या निधीतून करता येतो. एका मिनिटात त्या रस्ता करण्यासंबंधी निर्णय घेऊ शकतात, असा टोला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुप्रिया सुळे यांना लगावलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांना कर्जतमध्ये भाजप आमदार तथा विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी मोठा धक्का दिलाय. कर्जत नगरपंचायतीच्या राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस आणि भाजपाच्या 13 नगरसेवकांनी रोहित पवारांच्या समर्थक असलेल्या नगराध्यक्षा उषा राऊत यांच्यावर अविश्वास प्रस्ताव दाखल केला. त्यानंतर बंडखोर नगरसेवकांनी राम शिंदे यांची भेट घेतली. राम शिंदे यांनी बंडखोर नगरसेवकांसोबत पत्रकार परिषद घेत रोहित पवारांवर टीका केली आहे. त्यानंतर आता रोहित पवार यांनी राम शिंदे यांच्यावर हल्लाबोल केलाय. पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये पैशाअभावी वेळेवर उपचार न मिळाल्याने गर्भवती महिलेचा प्रसूतीपूर्व मृत्यू झाल्याप्रकरणी जनसामान्यात मोठी संतापाची लाट उसळली आहे. या धर्मदाय रुग्णालयातील गरीब रुग्णांना उपचार व्यवस्थित दिले जातात की नाही हे तपासण्यासाठी धर्मदाय 6 आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समितीने रुग्णालयाला भेट देऊन हा अहवाल शासनाला सादर केलाय. दरम्यान रुग्णालयाने गरीब रुग्णांसाठीचा 35 कोटी 48 लाख रुपयांचा निधी वापरलाच नसल्याची धक्कादायक माहिती कागदपत्रांवरून दिसून आली आहे. पुण्यातील गर्भवती माता मृत्यू प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. मृत तनिषा भिसे यांच्या कुटुंबियांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आर्थिक रक्कम नाकारली आहे. काल शिवसेना वैद्यकीय कक्षाचे मंगेश चिवटे यांनी भिसे कुटुंबियाची भेट घेतली. त्यावेळी शिवसैनिकांकडून कुटुंबाला आर्थिक मदत म्हणून 5 लाख रुपये देण्यात आले होते. मात्र ईश्वरी भिसे यांचे पती सुशांत भिसे यांनी आर्थिक मदत नाकारली असल्याची माहिती समोर आली आहे. पैसे नको, पण दीनानाथ रुग्णालयातील चुकीच्या लोकांवर कारवाई करा आणि पुन्हा अशा घटना होऊ नये यासाठी प्रयत्न करा, अशी मागणी सुशांत भिसे यांनी केली आहे. याआधीही चंद्रकांत पाटील यांच्याकडून 1 लाख रुपयांची मदत देण्यात आली होती, पण ती भिसे यांनी नाकारली. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या प्रकरणात आज बीडच्या जिल्हा व सत्र न्यायालयात सकाळी 11 वाजता तिसरी सुनावणी होणार आहे. आरोपीवर चार्ज फ्रेम करण्यासाठी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हजर राहून न्यायालयाकडे विनंती अर्ज दाखल करणार आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात 26 मार्चला झालेल्या दुसऱ्या सुनावणीत बीड जिल्हा सत्र न्यायालयाच्या उज्ज्वल निकम यांनी न्यायालयाने आरोपीवर चार्ज फ्रेम करावा याबाबत तिसऱ्या सुनावणीत विनंती अर्ज देणार असल्याचं सांगितलं होतं. आरोपीपैकी वाल्मिक कराड, महेश केदार, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे, सुधीर सांगळे हे 6 आरोपी बीड जिल्हा कारागृहातील न्यायालयीन कोठडीत आहेत, तर कृष्णा आंधळे हा फरार आहे. आरोपी विष्णू चाटे हा सध्या लातूरच्या कारागृहात आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.